आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनी शास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. अवैध बायोडिझेल विक्री करणाऱ्यांचे धाबे दणाणले. दिनांक 12/7/2024 रोजी प्रकाशित झालेल्या बातमीमुळे प्रशासन आणि अवैध बायोडिझेल विक्री करणाऱ्यांना जाग आली असल्याचे स्पष्टपणे दिसत असून जनतेकडून असे ऐकावयास मिळत आहे की लवकरच मलकापूर ते खामगाव दरम्यान सर्व बायोडिझेलची चौकशी होणार आणि कार्यवाही सुद्धा होणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही, अशी माहिती समोर आलेली आहे. बघूया प्रशासनाच्या पुढची कारवाईची वाट. तोपर्यंत बघत रहा लेखनी शास्त्र न्यूज, राजीक शेख नांदुरा यांच्यासोबत. जय हिंद.